श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्वांना. आणि आजचा वार आहे सोमवार, माझा आहे उपवास. श्री गेलेला आहे शाळेला आणि जेवण वगैरे धुणं भांडी वगैरे सगळं देवपूजा सगळी झालेली आहे. आणि आज आपण जे देव स्वच्छ करण्यासाठी पितांबरी तर वापरावीच लागते, वापरू नये असं म्हणतात पितांबरी, पण पर्याय नसतो, लक्षात ठेवा. कारण आपण जर लिंबवाने वगैरे स्वच्छ केले देव तर कसं होतात तर लगेच डाग पडतात त्याच्यावर. तरीसुद्धा ज्यावेळी पितांबरी नसते त्यावेळी आपण आणखीन एक पर्याय आपण वापरू शकतो बघा. तर तोच पर्याय मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण देव स्वच्छ करू शकतो. जास्त नाही, दोनच मूर्ती मी तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे, कारण दोन मूर्ती मी पूजायच्या ठेवलेल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी आणि त्या मी स्वच्छ करणार आणि मग त्यांची पूजा करणार आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं बघा की वागताना आपण जगामध्ये कसं वागलं पाहिजे, माणसं कशी ओळखली पाहिजेत किंवा आपण कोणाबरोबर काय शेअर केलं पाहिजे, पर्सनल गोष्टी शेअर करायच्या किंवा नाही, या सगळ्या गोष्टी मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की बघा. मी माझा स्वतःचा अनुभव, स्वतःचं मत मांडलेलं आहे त्यामध्ये आणि खूप छान मी म्हणजे तुमच्या संग बोलत बोलतच असं जसं डोक्यात येईल तसं बोलत गेलेले आहे. पण कसं वाटलं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चला तर व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात कमेंट करणं लाईक करणं राह राहून जातं, पण कमेंट करत जावा. तुमच्या कमेंट आल्या तर मला पण खूप छान वाटतं, जे प्रोत्साहन येतं आपल्याला पण व्हिडिओ बनवायला की बाबा आपण काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवतोय ते बघणाऱ्यांना म्हणजे चांगलं वाटते. असं चांगलं वाटून दे किंवा त्यात काही उणीव असली तरी पण मला तुम्ही सांगत जावा, कारण मला पण माझं काही चुकतं हे कळलं पाहिजे, त्यामुळे ते पण मला सांगत जावा. आणि मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत बघा, नक्कीच बघा, लाईक करा शॉर्ट व्हिडिओला पण आणि कमेंट करा. जुनी गाणी छान छान अशी गाणी ऐकवलेली आहेत, बघा कशी वाटतात ते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी चिंच पाण्यात भिजत घातलेली होती बघा, तुम्ही भिजत घालून घेऊ शकता चिंच.
कारण माझी अशी वाळलेली चिंच होती, झाडावरची चिंच स्त्रीने आणलेली आहे ती. थोडीशी चिंच घेतलेली आहे मी इथं आणि पाणी पण घ्यायचं आहे आपण त्यातलं. तुम्ही इथे लिंबू पण घेऊ शकता, पण मी चिंच आणि लिंबू दोन्ही घेणार आहे. आणि थोडीशी चिंच आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची, त्यामध्ये दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं घासायला. हे माझं लई दिवसाचं दही आहे, आंबट आहे, ते मी घेतलेलं आहे. आणि लिंबू बघ बघू शकता तुम्ही, सुकलेला आहे माझा लिंबू, तसाच घेतलेला आहे मी. रस आहे खरं त्यामध्ये, हे बघा असा लिंबू पिळून घ्यायचा. तुमचे किती देव आहेत त्याच्या अंदाजानुसार तुम्ही लिंबू घेऊ शकता, चिंच घेऊ शकता, दही घेऊ शकता. किती देव घासायचे त्याच्या अंदाजानुसार तुम्हाला हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे मी यामध्ये. हे सगळं मिश्रण आपण आता एकजीव करून घ्यायचं आहे. खूप छान भांडे निघतात आणि हे एकजीव करून तुम्ही एक पाच दहा मिनिटं ठेवू सुद्धा शकता. पाच दहा मिनिटं असं जर ठेवला तुम्ही तरी पण चालतं, म्हणजे ते सगळं मिश्रण छान एकत्र होतं आणि त्यानंतर आपण देव घासलं तरी चालतं. बघा असं मिश्रण आपली पेस्ट तयार झालेली आहे. घरच्या साहित्यामधनं सुद्धा आपण देव स्वच्छ करू शकतो. जास्त जर घाण झालेले असले तरी सुद्धा ह्या ह्या मिश्रणामुळे देव निघतात. हे मिश्रण तुम्ही एक पाच ते दहा मिनिटं तसंच मुरत ठेवायचं आहे. मिश्रण जर व्यवस्थित मुरलं तर लगेचच आपल्या मूर्ती क्लीन होतात. आता मी इथं हाताच्या सहाय्याने घासत आहे. तुम्ही ती चिंच होती त्या चिंचने किंवा लिंबूची जी साल असते बघा त्याने घासला तरी पण चालतं. पितांबरी जर संपली तर घरच्या घरी आपल्याला असं साहित्य वापरून देव स्वच्छ करता येतात. यामधलं एखादं साहित्य तुमच्या घरामध्ये नसेल तरीसुद्धा चालेल, म्हणजे दही नसेल, लिंबू आणि चिंच वापरून सुद्धा, चिंच मीठ वापरून सुद्धा तुम्ही घासू शकता. किंवा दही असेल आणि लिंबू असेल, चिंच नसेल तरीसुद्धा, एखादं कोणतंही जिन्नस नसेल तर चालेल. कारण जेवढं जास्त आपल्याला त्यात आंबट मिक्स करता येईल तेवढं दहीसुद्धा खूप आंबट घ्यायचं, म्हणजे चटणं मूर्ती आपल्या व्यवस्थित निघतात.
किती छान निघलेले आहेत बघा आपले महाराज, किती मस्त निघलेले आहेत. घरच्या घरी असं खूप छान आपल्याला तयार करता येते. फक्त काय करायचं आहे ना, जर घासला आपण तर लगच्या लगेच कॉटनच्या कापडानं पुसायचं, म्हणजे खूप छान मूर्ती चकचकीत निघतात. आणि हे मिश्रण जर करून तुम्ही एक दहा मिनिटं ठेवला मुरायला तर खूपच छान तयार होतं. किती चकाकी आल्या बघा, पितांबरने सुद्धा अशी चकाकी येत नाही, एवढी छान चकाकी आल्या. फक्त काय करायचं, थोडा वेळ जर मिश्रण तयार करून ठेवला तर लई मस्त निघते. आणि स्वच्छ पुसून घ्यायचं म्हणजे डाग पडत नाही. फरक जाणवत असेल तुम्हाला, ह्या देवांच्या मूर्ती कशा दिसतात बघा आणि ह्या दोन मूर्ती कशा दिसतात आणि ह्या मूर्ती बघा. आता ज्योतिबाचा टाक असून दे, गणपती असून दे, आणि महाराज कसे दिसत आहेत बघा. नंदी कसा दिसत आहे आणि महादेवाची पिंड कशी दिसत आहे. खूप छान निघतात, किती मस्त निघलेले आहेत बघा. हे बघा आणि हे बघा, आज आपण फ्लॉवरची भाजी बघणार आहे. फ्लॉवर मी गरम पाण्यात उकळून घेतलेला आहे. फ्लॉवर कधीही गरम पाण्यातून काढून घ्यायचा, कारण बारीक आळ्या असतात त्यामध्ये. एखाद्या वेळेस जर निवडताना आपल्याला बारीक अशी आळी दिसली नाही तर ती गरम पाण्यात घातल्यामुळे काय होते तर वर निघते आणि मग ते पाणी काढल्यानंतर त्यातून निघून जाते. त्यामुळं गरम पाण्यात फ्लॉवर घालायचा, कारण फ्लॉवरमध्ये आळ्या ह्या असतातच. आणि त्यानंतर काय केलेलं आहे तर तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकून कांदे दोन घातलेले आहेत आणि कांदा चांगला लाल झाला की मग त्यामध्ये चटणी, मीठ, हळद घातलेली आहे आणि टोमॅटो घालून चांगला भाजून घेतलेला आहे तेलामध्ये टोमॅटो. आणि जो उकडून घेतलेला फ्लॉवर होता तो घातलेला आहे आणि तेलात चांगला परतून घेऊन मग वरून शेंगदाणे शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घातलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना गरमच पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही, कारण चव मग बदलू शकते. आणि अशी रस्सा भाजी फ्लॉवरची मी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटद्वारे मला नक्की कळवा.